नमस्कार, मी योगिता उबाळे, निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
भाजपा मंडळ अध्यक्ष, माजी नगरसेवक, कल्याण पश्चिम शहर अध्यक्ष वरुण पाटील यांनी कल्याण येथील जनसेवालय कार्यालयात ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ नागरिकांचा छत्री व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समिती, सुभाष मैदान कल्याण पश्चिम अध्यक्ष यशवंत वामनराव कोसुळकर, कल्याण ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष प्रभाकर अनंत शिंदे, कल्याण चिकणघर महिला ज्येष्ठ नागरिक मंडळ अध्यक्षा श्रीमती कुसुम नाना जाधव, विसावा संघ उपाध्यक्ष सुभाष शिवराम राठोड, माजी नगरसेवक अर्जुन भोईर, शहर उपाध्यक्ष सुधीर वायले, नितेश सपकाळ तसेच तानाजी करपे, विठ्ठल राजपूत, शहर सचिव रितेश फडके, उमेश मिसाळ, नितेश राजे, प्रदीप उपाध्याय, अजय पवार, समृद्ध ताडमारे, गुलाब जगताप कार्यक्रमाला उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी नेहमीच समाजातील सर्व घटकांसाठी कार्यरत असते आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या माध्यमातून छत्र्यांचं वाटप करण्यात येणार होतं. परंतु काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत होता, ज्येष्ठ नागरिकांना बाहेर पडणं कठीण होतं, म्हणून हा कार्यक्रम कुठेतरी थोडा लांबणीवर पडला होता. परंतु आज वातावरण चांगलं असल्यामुळे आम्ही ज्येष्ठ नागरिकांशी संपर्क करून त्यांना आज या कार्यक्रमासाठी इथे बोलवलं. आज त्यांना आपण मोफत छत्र्यांचं वाटप केलेलं आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना आपण इतर देखील कार्यक्रमांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यांना जे काही आपल्याला मदत करता येईल ते भारतीय जनता पार्टी या जनसेवालय कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
कल्याण पश्चिम ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष म्हणून मी समोर आलेलो आहे. आता मी वरुणदाच्या कामाचं मी गेल्या वर्षापासून पाहत आहे की या छोट्याशा वयामध्ये देखील त्याच्या कामाचं जे स्वरूप आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि तळागाळातल्या माणसापर्यंत जाणे त्यांची प्रत्येक वेळा त्यांची इच्छा असते आणि ते कार्य स्वतः परिश्रम घेऊन स्वतः करत आहेत, याचा मला त्यांचा अभिमान आहे. पार्टी तर करतच आहे, पाटील साहेब करत आहेत, खासदार साहेब, पण त्यांच्यापेक्षा हा माणूस प्रत्येक वेळा प्रत्येक गल्लोगल्लीत प्रत्येक ठिकाणी जाऊन शाळेत त्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटणं, हे करणं, गरिबांना मदत करणं, हे अत्यंत त्यांचं हे जे आहे ते त्याला मी त्यांना सल्यूट देतो त्या कार्यक्रमात त्यांच्या.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, निरंतर वार्ता.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.